मुद्द्यावरच येऊ लागलो, तुमच्या मुद्द्यावरच येऊ लागलो.
हां, दोन मिनिटं सांगून दे, सांगून.
आपण जे सात बारा म्हणताय ना त्याच्यावरतीच येऊ लागलो आता. म्हणजे हा एक बँकेचा झाला.
हां, बरोबर.
आता सात बाराच्या संदर्भात आता मी बोलतो. सात बारा मध्ये ज्यावेळेस नव्याण्णव मध्ये माझ सारस्वत सेवा समिती करिता अध्यक्ष जालना यांना फेर दिली, सात दोन हजार सातशे अडुसष्ट या अन्वये नोंदणी केली.
दान देण्यात आले.
ही झाली दोन एकर जागा दिलेली त्यावेळेस या सात गाव. त्यानंतर यामध्ये आता मी जी या सगळ्या याची चौकशी म्हणजे पाहणी करत आहेत की बा हे सगळ्या फेरफार कशा झाल्या, त्यामध्ये काही बऱ्याच अशा दिसू लागल्या आहे की प्रत्येक वेळेस कोणाचं तरी नाव बदल करत गेली. म्हणजे आता समजा माझ्या नावावर नोंदणी आहे तर नोंदणी केल्यानंतर जर ती जागा फेरफार करण्यात येत असेल तर मला कुठली तरी नोटीस द्यायला पाहिजे. म्हणजे मालकाला, जागेचा जो मालक असेल त्याला नोटीस द्यायला पाहिजे किंवा त्याच्याकडून कारण विचारायला पाहिजे की तुम्हाला ही दिलेली जागा तुम्ही वापरली नाही म्हणून आम्ही परत घेतो, अशा काहीतरी उल्लेख करायला पाहिजे. आणि कुठला न करता, न माझे सहमती घेता न काही करता, म्हणजे त्या जागेचे मूलधारकाची आणि परस्पर फेर करून घेतात, ते कुठल्या आधारावर करतात? असे कमीत कमी तीन चार वेळेस फेर झालेले.
मा- मा- माझा तोच प्रश्न आहे.
आयुक्त कार्यालयाकडून वारंवार सारस्वत सेवा समितीला पत्र येत होतं की तुमचं हिशोब दाखल करा. हे बघा माझ्या नावावर आलेले हे पत्र दोन हजार सतरामध्ये, आणि मी त्यावेळेस त्यांना लेखी दिलेले. आज एक त्या कार्यालयामध्ये वेळोवेळी ज्या ज्या वेळेस त्यांच्या नोटीस आलेल्या आहे माझ्या नावावर, त्यावेळेस मी तिथं स्वतः हजर राहून उत्तर दिलेलं आहे की आज विद्यमान अध्यक्ष हे आहे व त्यांच्याकडे सर्व रेकॉर्ड उपलब्ध आमचं असल्या कारणाने आपण यांच्याशी संपर्क साधावा किंवा आम्हाला तसं हे द्या किंवा त्याच्याकडून रेकॉर्ड घेऊन आम्हाला दाखवा. त्याबद्दल न तर धर्मदायानं कधी त्यांना पत्रव्यवहार केला, फक्त वारंवार मलाच पत्र देतो देतो.
फ्रॉड त्यांनी केलेला आहे.
देवाच्या नावावर तर आहेच, पण ते समाजाचं बी एक हे झालं ना त्याच्यात, त्याच्यामुळे तक्रार तर पाहिजेच होती, पोलीस कंप्लेंट बी एक.
हां, तक्रार आम्ही अगोदर आम आमची जी भूमिका आहे अशी की आम्ही अगोदर बँकेवर केस करू, कारण मूळ जे आहे त्यांनी कसे काय दिले.
हम्म. तुमचं बरोबर, तुम्ही तुमच्या अधिकाराने तुम्ही बँकेवर केस करणार हे मला मान्य आहे, पण कागदपत्र जर यांनी जे अं, कर्जदार आहे आणि जामीनदार आहे यांनी तिथं कागदपत्र तशी दिली असतील तर बँक देणार ना कर्ज कोणाला पण.
हां हां, बँक अगोदर त्यांनी व्हेरीफाय करायला पाहिजे.
मंदिर तर तिथं आहेच ना.
मंदिरची जागा आहे एक तर एक तर तो तुम्ही इतिहासामध्ये कुठेही बघा, संपूर्ण भारतामध्ये बघा, कुठेही मंदिराची जागा जिथं बी असेल कोणी ते मंदिराची लिलावी करू शकत नाही, हराशी करू शकत नाही, खरेदी करू शकत नाही.
असे असे जिल्ह्यात
या बँकेने काय हिशोबाने ते गिरवी ठेवले काही हिशोबाने लोकांना, इतक्या लोकांना त्यांना मतलब एकदा मि मिसळून घेतले आणि त्यावर कोणाकोणाला लोन, त्याच्यामध्ये नाव बघा ना तुम्ही, यांचे काढले लोन त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना दिले, त्यांचे काढले त्यांना. म्हणजे आम्ही सगळे कन्फ्यूज झालेलो आहे की हे कोणत्या पद्धतीने बँके काम करते. बँकवाल्यांनी एकदा इथे येऊन व्हेरीफाय करायला पाहिजे जागा कोणती आहे.
सोमवार किंवा मंगळवारपर्यंत सगळ्या हे फेरफार करून घेण्याची कार्यवाही सुरू आहे हे अशी आम्हाला माहिती मिळाली, म्हणून आज आम्हाला नाईलाजानं पत्रकार परिषद घ्यावी लागली. याच्यात कोण दोषी आहे, आम्ही असो कोणी असो, याची सखोल चौकशी व्हावी म्हणून आजची आमची हे पत्रकार परिषद घेण्याचा उद्देश आहे. आम्ही कोणाला वाचवायचा प्रयत्न करत नाही, कोणालाही नाही, परंतु आमच्यावर जो अन्याय झाला, आम्हा आम्हाला जे काही दिशाभूल केली, एकदा जागा दिली जाते, कोणा कोणी दिली जागा, तिसराच माणूस तिथं कोणीतरी उभा राहून आम्हाला जागा देतो. आता आम्ही जे चौकशी करू लागलो त्याच्यामध्ये हे सगळं आढळून आलेले आणि ते पूर्ण रितसर आम्ही चौकशी करून आपल्या समोर पुन्हा एकदा पत्रकार परिषदमध्ये हा सगळं अहवाल सादर करणार आहे.
हमको नाम हमको.
लेटर दिलेलं आहे चिखलीला जाऊन. त्याच्यानंतर आता कलेक्टर साहेबांना एक लेटर देणार आहे, रजिस्ट्रारला एक लेटर देणार आहे की या संदर्भात फेरफार कोणतेही करण्यात येऊ नये, थांबण्यात यावे.
चिखली बैंक संघ की है और उनको मालूम है मंदिर ट्रस्टी है और वो कैसे क्या?
यही तो मजाक
आणि मूळ कर्जदार जे राकेश शर्मा आहेत ते सारस्वत समाजाचे
एक वेळ आपण जे आता मुद्दा काढला होता सर
हाँ?
नाही आहेत.
की
संदर्भात तुम्ही पोलिसांकडे तक्रार केली का हे यांनी फ्रॉड
एक मध्ये महसूल क्रमांक एक मध्ये तुमचं नाव असेल,
हा माझंच नाव आहे अजून.
केला यांचा या संदर्भात का नाही केली मग?
त्याच्यामुळे तुम्हालाच नोटीस येणार आहे.
हा ना, बरोबर आहे,
त्यांनी त्यांची जे फेर
आता आमचे हेच
फेर केलं
चेंज रिपोर्ट दाखल
प्रोसिजर चालू आहे ना.
नाही त्याच्यामुळे
झालेला असेल.
ती बी आवश्यक.
येत होती.
आठ.